मंडळी नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आपल्या रोजच्या सकाळची सुरुवात आपण एक कप गरमागरम चहानी करत असतो, हो की नाही? तर इथं थायलंडमध्ये जर तुम्ही आलात ना तर इथे सुद्धा चहा खूप प्रसिद्ध आहे. पण हा जो चहा आहे ना त्यामध्ये बर्फ घालून हा चहा केला जातो. तर सोपी पद्धत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थाय आईस टी करायला शिकणार आहोत. तर ह्यासाठी मी काय केलेलं आहे की इथे एका भांड्यामध्ये तीन मोठे चमचे चहा पावडर घेतलेली आहे. तुम्ही कुठलीही चहा पावडर वापरू शकता. इथे मी तीन कप पाणी गॅसवर गरम करत ठेवलेलं आहे आणि आता हे उकळलेलं जे पाणी आहे ते ह्या चहा पावडरमध्ये घालून घ्यायचं आणि हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित गाळून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं. म्हणजे नॉर्मल टेम्परेचरला आलं की तुम्ही ते फ्रीजमध्ये स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता. म्हणजे जर गेस्ट येणार असतील तर तुम्ही आधीच हे मिश्रण असं तयार करून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने हे मिश्रण तयार करायचं आणि मग पुढची कृती बघूया. तर आता थाय आईस टी बनवताना काय काय साहित्य लागतं ते बघूया. यासाठी आपल्याला लागणार आहे condensedmilk, त्यानंतर आहे इव्हॅपोरेटेड milk. हे आपल्याकडे आपण साधं दूध जे असतं ते नॉर्मल टेम्परेचरचं ते दूधही वापरू शकतो. आणि हे जे इव्हॅपोरेटेड milk असतं त्याच्यामध्ये जेव्हा शुगर मिक्स केली जाते त्यापासूनच हे condensedmilk तयार होतं. तर हे थाय आईस टीमध्ये condensedmilk आणि साखर असा दोन्हीचा वापर केला जातो, त्यामुळे गोड हा जास्ती प्रमाणात असतो. तर इथे मी एक ते दीड चमचा condensedmilk घालून घेते आणि आता त्याच्यानंतर ह्याच्यावरती आपल्याला साखर घालायची. तर साखरसुद्धा मी एक चमचा घालून घेते. तर हा जो बर्फामध्ये होणारा चहा आहे त्यामुळे मग ह्याच्यात condensedmilk आणि साखर असा दोन्हीचा वापर केला जातो. आता आपण जे चहाचं मिश्रण गाळून घेतलं होतं ते पाणी यामध्ये घालून घ्यायचं आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता एका ग्लासमध्ये ज्यामध्ये सर्व करणार त्यामध्ये बर्फाचा चुरा किंवा मग बर्फ घालून घ्यायचा आणि ह्याच्यावरती आपल्याला घालायचं आहे इव्हॅपोरेटेड milk. आता ह्यावरती हे चहाचं मिश्रण घालून घ्यायचं आणि छानसा स्ट्रॉ घालून आणि हा थंडगार थाय आईस टी सर्व करायचा. म्हणजे चहाला वेळ नसतो पण वेळेला मात्र चहा लागतोच. कसा वाटला थाय आईस टी? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. व्हिडिओला पटकन एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.